नमस्कार. राया आणि मंजिरीचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. रायाने शशिकला आणि जयमध्ये चांगलीच फूट पाडलेली असते, त्यामुळे त्या दोघांमध्ये चांगलंच भांडण जुंपलेलं असतं. राया जाऊन हॉलमध्ये बसलेला असतो. त्यांनी समोर असलेल्या टिपॉयवरती पाय लांब केलेले असतात. तेवढ्यात तिथे जय येतो आणि जोरात एका काठीने त्या टिपॉयवरती वार करणार, तेवढ्यात मात्र राया पाय खाली घेतो. खरं तर जयला रायाच्या पायावरतीच ती काठी मारायची असते, पण जयचा हा नेम मात्र रायाने चुकवलेला असतो. त्यामुळे तो टिपॉय फुटलेला असतो. तो टिपॉय फुटताच राया मोठ्याने बोलतो, ए आधी पैसे दे. तेव्हा मात्र जय बोलतो, नाही देणार. काय करणार आहेस? तेव्हा राया बोलतो, काय करणार आहेस? आता तू बघ मी काय करतो ते. आणि तिथेच समोर असलेली खुर्ची उचलतो आणि म्हणतो, जर का तू पैसे दिले नाहीस तर मग मी ही खुर्ची तोडेल. तेव्हा जीजी बोलते, ती खुर्ची सोड पहिल्यांदा, ती माझ्या सासऱ्यांची खुर्ची आहे. तेव्हा लगेच राया बोलतो, ते काही मला माहिती नाही, तू आधी पैसे दे नाहीतर मी ही खुर्ची तोडेन. तेव्हा शशिकला बोलते, तोड तोड तोड, तू तोड, ही खुर्ची तोडूनच टाक. तेव्हा मात्र लगेच जय बोलतो, देतो देतो पैसे. आणि जयने पैसे दिलेले असतात. ते पैसे राया जयला शशिकलाच्या हातात द्यायला सांगतो. तेव्हा शशिकला म्हणते, ह्या एवढ्या टिपॉयचे फक्त एवढेसेच पैसे? अरे पैसे दे जरा. तेव्हा मात्र जय तिच्या हातात पैसे ठेवतो. तेवढ्यात मात्र जीजी मंजिरीला बोलते, बघितलीस मंजिरी, बघ बघ जरा कोण चांगला आहे आणि कोण वाईट ते. अगं स्वतःच्या मनाला विचार काय चाललंय ते इथे, आणि तुला हे सर्व बघावंसं वाटतंय. मंजिरी याचंच मला नवल वाटतं. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, एक मिनिट जीजी, तुला सगळ्या गोष्टी दिसतायत ना, समोर सगळं स्पष्ट आहे. तो तर बिचारा नीट बसला होता शांत, पण तुझ्या या जयला मात्र नाही तिथे नाक खुपसायचंच असतं, त्याला स्वतःचा मोठेपणा दाखवायचाच असतो, म्हणून तर त्याने हे सर्व घडवून आणलं. त्याला काय गरज होती तो टिपॉय फोडायची? तेव्हा लगेच जय बोलतो, म्हणजे मंजिरी तू माझ्या विरोधातच आहेस. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, मी कधी तुझ्या बाजूने होते? मला तुझ्या कधीच बाजूने राहायचं नाही. मला चांगलंच माहिती आहे जय तू काय लायकीचं आहेस ते, पण तुझी ही लायकी मी लवकरच जीजी आणि नानांसमोर आणेल, तेव्हा तुला ते स्वतः या घरातून हकलून लावतील. तेव्हा मात्र जय लगेच हात जोडतो आणि म्हणतो, चला मी स्वतःच जातो. माझा स्वतःचा अपमान करून देण्यापेक्षा मी जर का इथून निघूनच गेलो तर बरं होईल. तेव्हा लगेच जीजी बोलते, अरे तू असं काय करतो जय, तू हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, मी आहे ना. तेव्हा लगेच जय बोलतो, नको जीजी, मी इथे नाही राहणार. मी इथे राहिलो तर उगाचच मंजिरीला त्रास होईल आणि काही झालं तरी मंजिरीला त्रास होताना मी नाही बघू शकत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा माझ्यासाठी खूप महत्वाचं कोणी असेल तर फक्त आणि फक्त तुम्ही. तेव्हा लगेच नाना मंजिरीला बोलतात, मंजिरी तू असं का वागतेस? तुला असं वागून काय मिळतंय? मंजिरी प्लीज असं वागू नकोस. तुझ्या अशा गोष्टींमुळे मला खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. आजपर्यंत मंजिरी मी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, पण आता मात्र नाही. मंजिरी तुला जर का जय आवडत नसेल तर तू स्पष्टपणे नकार दे. तू स्पष्टपणे जर का नकार दिलास तर सगळ्या गोष्टी नीट पार पडतील, पण तू मात्र अशा चुकीच्या पद्धतीने बोलतोस ना की काही होणार नाही. त्यावेळेला मंजिरी बोलते, नाही नाना, मी तुम्हाला जे सांगते ते योग्यच सांगते. तुम्ही प्लीज समजून घ्या. तुम्हाला जय खूपच चांगला वाटत असेल, पण माझ्या लेखी तो एक हैवान आहे, हैवान. तेव्हा लगेच राया बोलतो, अगं मिस फायर, तू कोणाला सांगतेस? ज्याचा त्या जयवरती विश्वास आहे त्या माणसांना, ज्या माणसांचा स्वतःच्या लेकीवरती विश्वास नाही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, तेच तर माझं नशीब फुटकं ना की माझेच आई वडील असून ते माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नाही. जीजीचा माझ्यावरती विश्वास नसून या काल परवा आलेल्या जयवरती विश्वास आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणते, मंजिरी प्लीज असा गैरसमज करून घेऊ नकोस. अगं तुझं भलं कशात जास्त आहे ते आम्हाला माहिती आहे ना. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो नक्कीच, पण यावेळेला मात्र तुम्ही चुकताय. यावेळेला तुम्ही जे काही वागताय ते खूपच चुकीचं आहे आणि त्याचसाठी तुम्ही स्वतःहून या जयला घराबाहेर काढावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र जय बोलतो, बस झालं जीजी, मला या घरात राहायचंच नाही, मी स्वतःहून या घराबाहेर जातो. काय ना जीजी, उगाच माझ्यामुळे तुम्हाला काहीच ऐकून घ्यावं लागणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणते, जय थांब, तुला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, जा जा, तुला जायचं असेल तर या घरातून चालता हो, परत या घरात पाऊल सुद्धा ठेवू नकोस आणि तुझी या घरात पाऊल ठेवायची जागा सुद्धा नाही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, नाहीतर काय, निघ इथना जा आता, आणि तुझं सत्य कधी नाही कधीतरी जीजी आणि नानांसमोर येणारच आहे, तेव्हा बघू आपण काय करायचं ते. तेव्हा मात्र जयला खूपच राग आलेला असतो आणि जय तिथून निघालेला असतो. त्याच वेळेला राया जयला म्हणतो, म्हटलं होतं ना येताना हिरोची एंट्री झाली म्हणजे विलनची वाट लागलीच समजायची.
तेव्हा जय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला जीजी जयला म्हणते, जय तुला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, अगं तुझ्या बोलण्यामुळे तो थांबणारच, त्याला कुठे स्वतःचा स्वाभिमान आहे, नाहीतरी तुझ्या बोलण्यामुळे त्याला थांबायचंच आहे इथे, तो तुझ्या बोलण्याची वाटच बघत होता. तेव्हा मात्र जयला कळून चुकलेलं असतं, आता जर का आपण जीजीच्या होला हो केलं तर कदाचित ही मंजिरी आपल्या अपरोक्ष जीजीच्या मनात काही बाई भरवून देऊ घेऊ शकते, त्यापेक्षा आपण इथना गेलेलं बरं. आणि लगेच जय तिथून स्वतःहून बाहेर पडलेला असतो. त्याच वेळेला जीजी आणि नाना जयच्या पाठीपाठी जात असतात. तेव्हा मात्र जय बोलतो, थांबा, तुम्हाला माझ्या पाठीपाठी यायची काही एक गरज नाही, माझं चुकलं की मी स्वतः इथे आलो, मी जर का इथे आलोच नसतो तर बरं झालं असतं. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी नाना बोलतात, जय अरे थांब, तू कशाला उगाच त्याचं बोलणं मनाशी लावून घेतोस. तेव्हा मात्र जय बोलतो, मला त्याच्या बोलण्याचं काहीच वाटत नाही, मला माझ्या होणाऱ्या बायकोच्या बोलण्याचं वाईट वाटतंय, जिचं माझ्याशी लग्न ठरलंय पण तिला मात्र फक्त आणि फक्त या रायाचंच पटतं, ती त्याचीच बाजू घेत असते, ती त्याच्याच बाजूने बोलत असते, ती कधीच माझ्या बाजूने बोलत नाही, याचं मला वाईट वाटतं. तेव्हा लगेच नाना बोलतात, जय अरे कळतंय मला, सगळं समजतंय, पण बाळा तू नको काळजी करूस, एक ना एक दिवस मंजिरीला तुझी किंमत कळेल. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, काय नाना तुम्ही बोलताय, या हैवानाची मला गरजच नाही, या हैवानाला नाही ना तुडवत तुमच्या समोर आणलं तर नावाची मंजिरी नाही मी, आणि लवकरच याचं सत्य तुमच्या समोर येईल आणि तेव्हा मात्र स्वतःहून तुम्ही याला दोन सनसनीत लगावून द्याल. हे ऐकून नाना बोलतात, मंजिरी बस, कंटाळा आला आता आम्हाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राय आणि मंजिरी जिंकलेत का? कारण त्यांनी तर जयला अगदी अलगदपणे घरातून बाहेर काढलेलं आहे. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.